नमस्कार मित्रांनो, तुम्ही आमच्या पानदेठ परीक्षणच्या एक नंबर भागाला खूप चांगला प्रतिसाद दिलात, खूप फोन केलात, खूप मेसेज केलात. सर्वांचे मनपूर्वक आभार. अशीच नवीन नवीन माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करू आपणास. मित्रांनो, मागच्या भागात आपण झाडाची पानं कशी काढायची, कशी लॅबला पाठवायची या संदर्भात जो आपला पहिला भाग बनवला होता त्या भागाला तुमचा फार छान प्रतिसाद राहिला. खूप सारे फोन आले, खूप सारे मेसेजेस आले. मुंबईवरून फा खूप लोकांचे फोन आले की आजपर्यंत अशी माहिती आपण कधी यूट्यूबवर ऐकली नव्हती. फार छान वाटलं तुमचा. फवारणीचा सीझन ज जसा असा जवळ येतोय तसा सगळं सर्व शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडतोय की फवारणी कोणत्या औषधाने सुरू करावी, कोणत्या खताने सुरू करावी, कुठ कुठल्या न्यूट्रिशनने सुरू करावी. आणि हे असंच सहज सांगणं फार कठीण आहे, कारण मागच्या चार वर्षातला जो अनुभव आपला आहे तर ज्यावेळी आपल्यासाठी फेवरेबल कंडिशन असते, एकदम अनुकूल परिस्थिती असते आणि अचानक वातावरणात बदल होतात आणि आपल्या झाडांना पालवीचं प्रमाण साठ टक्के सत्तर टक्के वाढते आणि मोहराचं प्रमाण फार कमी होतं. तर अशा वेळी आपल्याला आपल्या झाडामध्ये कोणती पोषण तत्वे कमी आहेत, कोणती पोषण तत्वे जास्त आहेत ह्याचा जर अभ्यास आपला सीझन सुरू होण्याच्या आधीच जर आपल्याकडे असेल तर आपण अचूक न्यूट्रिशन्स किंवा जी अन्नद्रव्ये लागतात ती आपण झाडांना पोचवू शकतो. हा रिपोर्ट म्हणजे झाडाची जणू कुंडलीच आहे. यामध्ये झाडाच्या ज्या बारा अन्नद्रव्यांचे जे प्रमाण आहे ते पूर्णपणे याच्यात आहे. आपण सगळी अन्नद्रव्ये टेस्ट केलेली आहेत. Indian farmer crop lab Nashik ही एक चांगली चांगली लॅब तिथली मानली जाते. तर अशा एक चांगल्या लॅबमध्ये आपण हा टेस्ट केलेली आहे. यामध्ये आपल्याला nitrogen, phosphorus, potash, calcium, magnesium, sulphur, ferrous, manganese, zinc, copper आणि बोरॉन आणि मॉलिब्डेनमसुद्धा याच्यात आपण हे केलेलं आहे. हा जो प्रथम दर्शनी आपल्याला रिपोर्ट दिसतोय त्यामध्ये एकतर आपल्या झाडांमध्ये नायट्रोजनचं प्रमाण थोडं जास्त आहे, पोटॅशचं प्रमाण थोडं जास्त आहे, त्यानंतर मायक्रोन्युट्रिएंटमध्ये फेरसचं प्रमाण जास्त आहे आणि मॅग्नीजचं प्रमाण जास्त आहे. आणि जर कमी जर म्हणाल तर आपल्याला आपल्या जमिनीत मुख्यतः कॅल्शियमची कमी आहे, कॅल्शियम एक अर्ध्या पॉईंटने कॅल्शियम कमी आहे आणि बोरॉनची थोडीफार कमी आहे. तर आपण हा जो रिपोर्ट बघतोय तर हा तसा आपण जर तुम्ही आमचे जर एक मार्चपासूनचे जर व्हिडिओ बघत असाल तर आपण पूर्णपणे प्रयत्न केलेला होता की झाडांना संतुलित न्यूट्रिएंट द्यायचे, की सगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट द्यायचे. पण कधी कधी यावर्षी पाऊस खूप जास्त होता आणि या अधिक पावसामुळे काही काही न्यूट्रिएंट झाड उचलू शकत नाही, तर त्यामुळेच ही आपल्याला कमी दिसते. या रि या रिपोर्टनुसार झाडांमध्ये नायट्रोजनचं प्रमाण खूप जास्त दिसतंय, त्यामुळे पाने गडद हिरवी होऊ शकतात, फुलधारणा फळधारणा का कमी होण्याचा धोका असतो. तसंच आपण जी पुढची या झाडांवर आपण फवारण्या करणार आहोत त्याच्यात एन म्हणजे नायट्रोजनची मात्रा फार कमी असेल याची काळजी घेतली पाहिजे. फॉस्फरस आपला योग्य आहे, मुळांची वाढ चांगली होते फॉस्फरसमुळे आणि फ्लॉवरिंग यायला सुद्धा मदत होते. पोटॅश थोडासा जा जास्त आहे आणि जेव्हा पोटॅश जास्त असतो तेव्हा कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा अपटेक आणि अपटेक कमी होतो. त्यामुळे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आपल्या फवारणीत असायला पाहिजे. या याची काळजी आम्ही आता या यानंतर घेऊ. तर यानंतर येतं ते दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे सेकंडरी न्यूट्रिएंट. यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर येतं. तर कॅल्शियम आपलं थोडं कमी आहे, जे दोन पॉईंट ते तीन पॉईंट पाच असायला पाहिजे, ते आपलं वन पॉईंट फाईव्ह आहे. आणि मॅग्नेशियम आहे, मॅग्नेशियम आणि सल्फर योग्य प्रमाणात आहेत, म्हणजे zero point two to zero point four पाहिजे यांच्यामध्ये आहे. आणि सल्फरसुद्धा zero point six to zero point double two एवढ्या प्रमाणात पाहिजे, तर हे योग्य आहे. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे आपले फळांमध्ये साख्याचं प्रमाण वाढतं, फळांची जी साल असते ती फा थोडीफार पातळ बनते. म्हणजे जेव्हा आपण दूरच्या बाजारपेठेत आपले माल पाठव पाठवतो त्यावेळी त्या मालाची क्वालिटी राहत नाही, माल सडतो, खराब लवकर होतो. तर या यामध्ये जर आपण कॅल आपल्या फवारणीच्या जर आपण कॅल्शियम वापरलं तर आपले हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. मित्रांनो, यानंतर येतात ते मायक्रोन्युट्रिएंट्स. मायक्रोन्युट्रिएंट बघाल तर आपली ferrous, manganese, zinc, copper, boron, molybdenum सगळीच जवळपास योग्य प्रमाणात आहे. बोरॉन थोडंसं कमी आहे, फेरस आपल्या जमिनीतच जास्त आहे, मॅंगनीज आपल्या जमिनीतच जास्त आहे, त्यामुळे थोडंसं जास्त निघतं. मॉलिब्डेनम पण योग्य प्रमाणात आहे. तुम्हाला हा रिपोर्ट आम्ही तुमच्या आपल्या स्क्रीनवर दाखवूच, तेव्हा तुम्हाला कळेल, तुम्हाला नीट बघता येईल. असं सांगून कधी कधी कळत नाही. आणि याच्यात सोडियम आहे, सोडियमची मला पण पूर्ण माहिती नाही आहे सोडियमबद्दल काय असतं, कसं असतं ते, तरी पण आपण तज्ज्ञांकडनं त्याची माहिती घेऊन सोडियमबद्दल पण माहिती सांगण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला पण जर अशाच प्रकारची जर मदत पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कधी पण कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुमच्या बागेत येऊ, तुम्हाला मदत करू. तर या रिपोर्टमधून आपल्याला सरळ सरळ दिसतंय काय जास्त आहे, काय कमी आहे. या गोष्टीचा तुम्ही जर योग्य प्रकारे अभ्यास केलात तर आपलं उत्पादन वाढवायला खरंच नक्की मदत होईल. वातावरण कसंही असो, जर आपण आपल्या झाडाच्या मनातलं ऐकलं, झाडाच्या आपल्या आतमध्ये काय पोषण तत्व कमी आहेत, काय जास्त आहेत, हे जर आपण विज्ञानाच्या सहाय्याने ओळखलं तर आपलं उत्पादन वाढवण्यापासून आपल्याला कोणी रोखू शकत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.